राज्याचे लोकप्रिय माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार राजकुमार बडोले फाउंडेशन आणि आशा हॉस्पिटल नागपूरद्वारा यांच्या वतीने रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा म्हणून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी भव्य निःशुल्क आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ताडगाव रोड पोस्ट ऑफिसजवळ अर्जुनी मोरगाव येथे करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, हड्डीरोग, कान नाक घसा, बालरोग, स्त्रीरोग, दंतरोग आणि मानसिक या रोगाचे निदान करून उपचार करण्यात आले. या महाआरोग्य शिबिराला अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील एकूण 2087 नागरिकांनी हजेरी लावत या भव्य निःशुल्क आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहण्यासाठी सदर आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते आणि रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा असल्याचे माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितले. यावेळी आरोग्य शिबिराला सामाजिक कार्यकर्ता शारदाताई बडोले, जिल्हा परिषद सदस्य लायकराम भेंडारकर, डॉक्टर संजय गाडे, डॉक्टर देवेंद्र गणवीर, भाजप तालुका अध्यक्ष विजय कापगते, माजी जिल्हा परिषद सभापती प्रकाश गहाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास कोहाडकर, डॉक्टर गजानन डोंगरवार, पंचायत समिती सदस्य नाजूक कुंभेरे, नूतनलाल सोनावणे, राधेश्याम भेंडारकर, संतोष राठी, मीनाताई शहारे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.